नमस्कार, मी अमोल जोशी. धुरळा या खास कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशनाला आता उद्यापासून सुरुवात होतीये. राज्य मागासवर्ग आयोगाकडून राज्यभरात करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल सरकारला सादर केलाय. याच अहवालाच्या आधारे सरकार मराठा समाजाला दहा ते बारा टक्के आरक्षण देण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. दुसरीकडे राज्यभरात सापडलेल्या कुणबी नोंदी, सरकारनं Manoj Jarange दिलेलं आश्वासन या अंगानं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं हा दुसरा पर्याय देखील सरकारसमोर आहेच. या दोन्ही मार्गांनी मराठा समाजाला आरक्षणाच्या कक्षेत घेण्याचा सरकारचा सध्या प्रयत्न दिसतोय. दरम्यान उद्याच्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजातील काही नेत्यांनी सरकारला इशाराही दिलाय. ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर रस्त्यावर फिरू देणार नाही अशी भाषा काही ओबीसी नेत्यांनी सुरू केली आहे. त्यामुळे उद्याच्या अधिवेशनामध्ये नेमकं काय होणार, सरकार मराठा समाजाला नेमक्या कुठल्या मार्गाने आरक्षण देणार, सगळे सोयरे शब्दाबाबत Manoj Jarange मागणी सरकार मान्य करणार का आणि न्यायालयामध्ये टिकणारं वेगळं आरक्षण देण्यामध्ये सरकारला खरोखरच यश मिळणार का, यासारख्या अनेक प्रश्नांचा वेध घेऊया आजच्या खास कार्यक्रमात. विशेष अधिवेशन, प्रश्न सुटणार की चिघळणार? आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर चार मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे, त्याचबरोबर ओबीसी नेते हरिभाऊ राठोड, भाजपचे प्रवक्ते गणेश हाके आणि राजकीय विश्लेषक आणि अभ्यासक प्रमोद चुंचुवार. या चर्चेकडे वळण्यापूर्वी आपण बघूया व या उद्यापासून सुरू होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या तीन प्रतिक्रिया आहेत ज्या तीन वेगवेगळ्या संस्थांना रिप्रेझेंट करणाऱ्या आहेत. सरकार काय म्हणतंय, त्याचबरोबर Manoj Jarange काय म्हणतायत, या तीन प्रतिक्रिया बघूया आणि चर्चेकडे वळूया.
पूर्वीच मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भामध्ये उद्या या ठिकाणी ठराव केला जाईल. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने सर्व समाजाला न्याय देण्याचं काम हे आमचे मुख्यमंत्री या ठिकाणी करतायत, उपमुख्यमंत्री करतायत आणि सरकार त्या ठिकाणी करताय. आणि आरक्षण आम्हाला टिकणार द्यायचं आहे, कायमस्वरूपी टिकणार द्यायचं आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये आरक्षण दिलं गेलं तर मला वाटतं ते टिकत नाही, हे आपण बघितलेलं आहे. मागच्या काळातच ते टिकलं असतं, परंतु दुर्दैवाने आमचं सरकार नव्हतं, ते टिकलं नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु आता पुन्हा ज्या मागच्या क्युरीज काढलेल्या होत्या सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने, त्या सर्व त्याची पूर्तता आम्ही केलेली आहे.
ओबीसीतून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोडो मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जे मागणी आहे त्या बाजूनं बोलावं. म्हणजे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण, जर तुम्ही ही भूमिका उद्या मांडली नाही, तुम्ही जर वेगळंच बोलत राहिलात, पन्नास टक्क्याचे वर द्या आणि खाली द्या, ही मराठ्यांची भूमिका नाही आहे. मग याचा अर्थ असा होणार की ज्या मराठ्यांनी जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मोठे केलेत हे मराठ्यांच्या विरोधी आहेत, यांना उद्यापासून मराठा विरोधी धरलं जाईल.
शासनाने बोलवलं आहे विशेष अधिवेशन आणि आशा आहे की ते अ, पास करतील मराठा आरक्षणासंबंधी कायदा आणि तो कोर्टामध्ये टिकेल असा कायदा करतील अशी आशा आहे.
आणि आता चर्चेकडे वळूया. सुरुवात करूया मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांच्यापासून. सराटेजी, सरकार आता ज्या मार्गाने जाऊ पाहता आहे तो मार्ग आहे मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याचा. सध्या जी प्रोसेस सरकारने केलेली आहे, जी एक बॅकग्राऊंड तयार केलेली आहे, ती पाहता आता ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता वेगळं आरक्षण मराठा समाजाला देण्यात उद्याच्या अधिवेशनामध्ये सरकारला यश येईल आणि पुढे ते टिकेल असं तुम्हाला वाटतं का?
मुळामध्ये या सरकारने जी घोषणा केली महिन्याभरापूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी की आम्ही टिकणारं आरक्षण मराठा समाजाला देऊ, परंतु आता प्रत्यक्ष जेव्हा कार्यवाही करायची वेळ आलेली आहे, मला रिपोर्ट आहे की आज सरकार गोंधळलेलं आहे.
हो
कारण लॉ अँड ज्युडिशियरीचं जे डिपार्टमेंट आहे सरकारचं, सरकारने जो प्ला मार्ग सांगितलेला आहे पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाचा, त्याला त्या डिपार्टमेंटने विरोध केलेला आहे.
हो
आणि स्वाभाविक आहे, कारण दोन हजार अठराला मराठा समाजाचं जे आरक्षण होतं ते टिकलं नाही. त्याचं मूळ पहिलं कारण होतं की ते पन्नास टक्क्याच्या वर म्हणजे घटनात्मक मर्यादेच्या वरती होतं.
हम्म.
आणि आताही सरकारसमोर पेच हाच आहे की द्यायचं कुठून, तर इतरांना धक्का लावायचा नाही, म्हणजे बावन्न टक्क्याला धक्का लावायचा नाही, ईडब्ल्यू एस ला धक्का लावायचा नाही. मग सरकारकडे एकमेव मार्ग आहे तो म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाचा. सरकार तर काही जादू नाही करू शकत ना वेगळी. मग आता हे सगळ्यांना माहिती आहे, सरकारमधल्या प्रत्येकाला माहिती आहे की हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकवायचं कसं. पण आपण आता याच्यामध्ये जरा वेगळा विचार केला पाहिजे. आम्ही मराठा म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला घटनात्मक कोट्यात आरक्षण पाहिजे. असं का पाहिजे? कारण पंचवीस वर्ष आम्हाला आरक्षण मिळतं आणि पळून जातं, अशी परिस्थिती आहे. म्हणून मराठा समाज हवाल दिसतो.
निश्चितपणे सराटेजी, या या मुद्द्यावर आपण येऊया. मात्र तुम्ही जो मूळ मुद्दा मांडलात तो फार महत्त्वाचा आहे की पन्नास टक्क्यांच्या वर कसं द्यायचं याबाबत सरकार गोंधळलेलं दिसतंय असं तुम्ही म्हणताय. भाजपचे प्रवक्ते गणेश हाके आपल्यासोबत आहेत. गणेशजी, तुम्हाला काय वाटतंय की टिकणारं आरक्षण देण्यामध्ये सरकारची आता कितपत तयारी आहे?
नाही, सुरुवातीपासून या सरकारची मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचीच आहे.
हो.
मागच्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार होतं आणि ते टिकणारं अशा पद्धतीचं सर म्हणजे आरक्षण दिलेलं होतं. इव्हन हायकोर्टामध्ये सुद्धा ते आरक्षण टिकलेलं होतं. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये जे महाविकास आघाडीचं जे महाराष्ट्रामध्ये सरकार होतं त्या सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीची माहिती सुप्रीम कोर्टाला द्यायला पाहिजे, वेळेत द्यायला पाहिजे, ती वेळेत न दिल्यामुळं आणि जी त्यांनी क्युरीज काढल्या होत्या त्या क्युरीचं यांच्याकडून जी माहिती हवी होती त्या क्युरीच्या संदर्भामध्ये ती न दिल्यामुळं ते मराठा समाजाचं आरक्षण हे तुम्हाला सांगतो गेलेलं आहे आणि याला ते महाविकास आघाडीचं सरकार जबाबदार आहे. आता पुन्हा मा सुप्रीम कोर्टामध्ये जे क्युरी पिटिशन जे झालेलं आहे त्याच्या संदर्भात सुद्धा तेव्हा ज्या बोर्डावरती केस येतील तेव्हा महाराष्ट्र सरकार अत्यंत प्रभावीपणे मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल ज्या पद्धतीचे संरक्षण अहवाल आलेले आहेत त्याला बरोबर घेऊन त्यांच्या संबंध म्हणजे डॉक्युमेंट्स आणि एव्हिडन्स अँड डॉक्युमेंट्स नाही एव्हिडन्स अँड डॉक्युमेंट्स सह सुप्रीम कोर्टामध्ये सादर केले, हा विषय वेगळा.
हो. नाही, गणे गण गणेश हाकेजी, तुम्ही तुम्ही हे जे म्हणताय हे साहजिक आहे, साहजिक आहे की ही सगळी तयारी सरकारने केलेली असं तुम्ही सांगणं. मात्र जो दुसरा मार्ग आहे जो Manoj Jarange ज्यासाठी लढा देत आहेत की ओबीसी मधून मराठ्यांना ज्यांना नोंदी मिळालेल्या आहेत त्यांना देणं आणि सरसकटची जी त्यांची भूमिका आहे याविषयी सरकार नेमकं काय करणार आहे, काय नेमकी सरकारची भूमिका असणार आहे?
पण उद्या नाही नाही बघा, सरकारनं अनेक वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असतील, सरकारच्या वतीनं यापूर्वी अनेक वेळा सांगितलेलं आहे की की मराठा समाजाला कायद्यानं टिकणारं आरक्षण देऊ, हे देत असताना ओबीसी वरती अन्याय होणार नाही याची खबरदारी घेऊ.
हो.
म्हणजे मरा ओबीसी वरतीही अन्याय होणार नाही, ओबीसीचंही आरक्षण काढून घेतलं जाणार नाही आणि मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिले जाईल, या ज्या दिले जाईल ही सरकारची भूमिका आहे.
नाही गणेश गणेश हाकेजी, आत्ता महाराष्ट्राला पडलेला प्रश्न एवढाच आहे की मनोज जरांगेंची जी मागणी आहे ती पूर्ण होणार की नाही उद्या?
आणि त्या बघा, उद्या अधिवेशन आहे, विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीचं म्हणजे सरकारकडून प्रस्ताव मागितला जाईल आणि त्याच्यावरती जी चर्चा होऊन जो काही ठराव पास होईल त्या अनुषंगाने ऑर्डिनन्स निघाल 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 निघेल.
हो.
त्यामुळे उद्या त्याच्यावरती संपूर्णपणे चर्चा होऊन मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल या अनुषंगानं संपूर्णपणे कायदेशीर बाबी तपासून वेगवेगळ्या पद्धतीच्या सूचना, हरकती या संदर्भ सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यातून मार्ग काढून मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचाच विचार सरकार उद्याच्या अधिवेशनामध्ये करणार आहे.
ठीक आहे, म्हणजे सगळ्या सगळ्याच पर्यायांचा विचार केला जाईल असं तुम्ही म्हणताय. हरिभाऊ राठोड यांच्याकडे आपण जाऊया. हरिभाऊजी, ज्या प्रकारे आत्ता सरकारची भूमिका दिसती आहे, दोन मार्ग सरकारसमोर आहेत. जो पहिला जो सरधोपट मार्ग आहे की पन्नास टक्क्यांच्या या सगळ्यामध्ये ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू न देता थेट वेगळं आरक्षण मराठा समाजाला देणं, हे प्रॅक्टिकली टिकेल असं तुम्हाला वाटतंय का? काय नेमकं उद्याच्या अधिवेशनात होईल?
आज शिवजयंती आहे. मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, शिवभक्तांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महाराजांनी जे रयतेचं राज्य, बहुजनांचं राज्य बारा बलुतेदार घेऊन जे राज्य निर्माण केलं होतं, त्या ठिकाणी सगळ्यांना, अगदी मुस्लिमापासून सगळ्यांना एकत्र ठेवलं होतं.
हो
आज या ठिकाणी या राज्यामध्ये दोन समाजामध्ये भांडण होऊन, म्हणजे काय म्हणतो आपण, आंधळा दळतो आणि कुत्रा पीठ खातो अशी परिस्थिती आहे. खरोखरच सरकार गोंधळलेलं आहे आणि सरकारमध्ये काम करणारे जे अधिकारी आहेत, त्यांना जे सजेशन करणारे ते किती विद्वान आहेत बघा. हे बघा, तुम्हाला एक मला दोन मिनिट अधिक द्या प्लीज, दोन मिनिट अधिक द्या. काय झालं आहे की पहिली गोष्ट ती मागासवर्गीय जो आयोग आहे त्याला काय अधिकार आहे?
हो हो
त्याला क्लॉज नाईन प्रमाणे त्या ओबीसीमध्ये इन्क्लूड आणि एक्सक्लूड दोनच अधिकार आहे. म्हणजे कुठल्याही समाजाला ओबीसीच्या लिस्टमध्ये टाकणं किंवा ओबीसीच्या लिस्टमध्ये बाहेर काढणं, यामध्ये त्यांनी आता काय केलं असेल माहीत नाही, उद्या कळेल.
खरं
पण जर इन्क्लूड केलं असेल तर सरळ ओबीसी तर घ्या ना तुम्ही. जरांगे पाटील सांगतात त्याप्रमाणे त्यांना ओबीसीमध्ये टाका, विषय संपला. जर तुम्ही इतर कुठलंही आरक्षण देत असाल तर ते इथेच इथेच डुबलं. सरकार अशा पद्धतीने आरक्षण देऊ शकत त्यांना अधिकारच नाही आहे. सरकारला ओबीसीमध्ये देण्याचा अधिकार आहे.
हम्म
आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात तीनच आरक्षण आहे, एस सी, एस टी आणि ओबीसी. हे कुठून आणलं तुम्ही वेगळं आरक्षण, स्वतंत्र आरक्षण?
खरं आहे. एक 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 मुद्दा हरिभाऊ तुमचा घेऊया, म्हणजे परत त्या मुद्द्यावर आपल्याला उत्तर घेता येईल.
असं कुठे आरक्षण असते का?
सरकारला अधिकारच नाही. एकतर सरकार ओबीसी मध्ये टाकायचं की नाही टाकायचं एवढा निर्णय राज्याच्या पातळीवर होऊ शकतो, मागासवर्ग आयोगाच्या पातळीवर. मात्र वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर मात्र हे काम फक्त राज्यात होणार नाही. प्रमोद चुंचीवार, आपल्याला काय दिसतंय, कुठल्या दिशेने चाललंय हे सगळं?
नाही, हा जो राठोड साहेबांनी मांडलेला मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि मला वाटतं बाळासाहेब सराटे पण एक मुद्दा मांडत होते, पण आपण बहुधा त्यांना नंतर वेळ देणार आहात.
हो हो
तर मला हे म्हणायचं आहे की आत्ताच्या घडीला हे दिसतंय, उद्याच्या याच्यात तर मराठा समाजाला एक स्वतंत्र, जसं मागं एस सी बी सीची कॅटेगरी क्रिएट करून आरक्षण दिलं होतं तसं आरक्षण दिलं जाईल. मा मागासवर्ग आयोग आहे, त्याचा जो अहवालाच्या माहिती लीक करण्यात आली आहे सरकारच्या वतीने, मी लीक करण्यात आली असा शब्द जाणून बुजून वापरतो आहे, त्यानुसार असं सांगण्यात आलं आहे की मराठा मागासवर्ग आयोगाने मराठा समाज हा मागास असल्याचा अहवाल दिलेला आहे आणि त्यानुसार त्यांना दहा ते बारा टक्के आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस मागासवर्ग आयोगाने केलेली आहे आणि साधारणतः याच टक्क्यामध्ये जाऊन आरक्षण, स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल.
हो
कारण सरकार वारंवार सांगते की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार, याचा अर्थ ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश होणार नाही, तर त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल जसं यापूर्वी देण्यात आलं होतं. काँग्रेस सरकारने दिलं, नंतर महायुती युती सरकारने पण दिलं होतं. अर्थात ते नंतर सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि आता जे आरक्षण दिलं जात आहे अमोल, ते पण टिकण्याची शक्यता कमी आहे. कारण आपण थोडंसं इंदिरा साहनी प्रकरणाकडे जाऊया, ज्या प्रकरणात पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्क्याची मर्यादा घातली होती.
हो
त्या मर्यादेला त्यांनी एक दोन अपवाद केले होते. ती अपवाद काय होते की असा एक समाज की जो ज्याचा शोधच आपला लागला नाही स्वातंत्र्यानंतर आणि तो मागास असल्याची कल्पनाच आपल्याला नव्हती आणि ती आत्ता झाली, कारण आपला देश इतका दुर्गम आहे की होऊ शकतो एखादा समाज आपल्यापर्यंत पोहोचला नाही, त्याच्या मागासलेपण आपल्यापर्यंत पोहोचला नाही, तो मुख्य प्रवाहाच्या बाहेर आहे असा समाज. या दोन कसोटी लावल्या तर त्या दोन आणि त्या समाजाला जर आरक्षण देण्याची वेळ आली तर तुम्ही पन्नास टक्क्याच्या अटीला अपवाद करू शकता आणि आरक्षण देऊ शकता, असं सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी प्रकरणात सांगितलं होतं.
खरंय,
मराठा समाज दुर्गम भागात राहणारा नाही, मुख्य प्रवाहातला समाज आहे, हा मुख्य प्रवाह बाहेरचा पण समाज नाही. त्यामुळे या हे आरक्षण जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलं, कोणाचंही सरकार असतं, अगदी महायुती सरकार असतं तरी सुद्धा हे रद्द झालं असतं, कारण पन्नास टक्के मर्यादेच्या वर राज्यातल्या कोणत्याच सरकारला आरक्षण देता येत नाही.
बरोबर, खरंय. म्हणजे
त्यासाठी केंद्र सरकारला घटना दुरुस्ती करावी लागेल.
निश्चितपणे म्हणजे म्हणजे प्रमो प्रमोदजी तो मूळ जो मुद्दा तुम्ही मांडताय की हा सगळ्यात मोठं आव्हान हे आहे की ते टिकणार कसं, कारण आणि कुठल्या निकषावर ते टिकणार.
मात्र केंद्र सरकारने
पुन्हा एकदा आपण जाऊया ज्या प्रकारे पहिल्यांदा मुद्दा मांडलेला होता बाळासाहेब सराटे यांनी.
जी
अमोल.
बाळासाहेब सराटे, नेमका असं असं सरकार नेमकं आता काय करणार आहे की ज्याच्यामुळे मागच्या वेळी टिकलं नाही आणि यावेळी टिकलं असा सरकारचा दावा केला जातोय, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे याविषयी तुम्ही सांगाच. आणि मगाशी तुम्ही ज्या मुद्द्यावर तुम्हाला थांबवलं होतं तो मुद्दा तुम्ही प्लीज कंटिन्यू करा.
मुळामध्ये हाके साहेबांनी टिकणारं आरक्षण टिकणारं आरक्षण हा काय मंत्र आहे का?
हो
मुळात तुम्ही सांगा ना की पन्नास टक्क्याच्या आवर देणार का आत देणार? एका वाक्यात सांगितलं तर विषय संपतो, लोक ठरवतील टिकणार आहे की नाही टिकणार आहे. तुम्ही स्वतंत्र गटात देणार आहे तर मग आता एक्झिस्टिंग लिमिटमध्ये म्हणजे घटनात्मक कोट्यात घालणार आहात का? याचं उत्तर त्यांनी हो नाही मध्ये दिले तरी स्पष्ट होतं. हे टिकणारं आरक्षण काय आहे ही एक प्रकारची शिवी झाली आहे मराठा समाजासाठी. आता दुसरा मुद्दा असा की सरकार, हे जे सरकार आहे हे किंवा आधीचं कोणतंही सरकार असेल, हे राजकीय लोक मराठा समाजाच्या बाबतीत प्रामाणिक नाहीत ही वस्तुस्थिती आहे. ते ओबीसीला जास्ती भीतात किंवा त्यांची ती व्होट बँक आहे किंवा त्यांना ती व्होट बँक असावी असं वाटतं, म्हणून ते ओबीसीच्या बद्दलचे खऱ्या गोष्टी कोर्टापर्यंत जाऊ देत नाहीत.
हो
आणि मराठा समाजाच्या बद्दल जाहिराती होतात, खूप चर्चा होतात, हा समाज मागासलेला नाही, कोर्टाने याचं आरक्षण रद्द केलं, असं सगळ्या प्रकारच्या चर्चा होतात आणि या समाजावर प्रश्नचिन्ह उभं केलं जातं.
हम्म
मुळामध्ये एक्सेप्शनल सर्कमस्टान्सेस आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन हे जे शब्द वापरलेले आहेत ते काही टिपिकल एकाच गोष्टीसाठी नाही आहे. त्याने ते रिमोट एरियात राहणारे न सापडलेले ते बरोबरच आहे. पण उदाहरणार्थ आपल्याकडे आता थर्ड जेंडर जे आहे त्याला आरक्षण दिलं, हे सुद्धा विशेष अपवादात्मक परिस्थिती आरक्षण आहे. दुसरी गोष्ट, समजा एखाद्या ठिकाणी मोठा पूर आला, केरळमध्ये महापूर आला, त्यांच्यावरती आपत्ती आली, तर त्यांना पाच दहा वर्ष असं आरक्षण देता येऊ शकतं. म्हणजे विशेष अपवादात्मक परिस्थिती दृश्य स्वरूपात आहे हे दिसलं लोकांना किंवा कोर्टाला दिसलं, जाणीव झाली, तर त्याला विशेष अपवादात्मक परिस्थिती म्हणतात, कारण ते काय अशी बंदिस्त व्याख्या नाही ती.
परंतु मराठा समाजाच्या बाबतीत मग अशी परिस्थिती आहे का? आता आपण हे गृहीत धरू की सरकारकडे तो एकच प्लान आहे की वरचं ते आरक्षण देऊ इच्छितात. परंतु यांनी ऐका ना, मला बोलू द्या, मला बोलू द्या,
निश्चितपणे म्हणजे सरकारकडे नेमकं असं काय प्लॅन आहे हा जो मूळ प्रश्न आहे तो पुन्हा एकदा ठीक, आपल्याला प्रत्येकाला एका वेळेची मर्यादा आहे, मी सगळ्यांना सांगू इच्छितो त्या वेळेच्या मर्यादेत आपला जे आर्ग्युमेंट आहे ते इकडे ठेवायचं आहे.
बोलू द्या, मुख्य मुद्दा तर सांगू द्या. अहो, एक मिनिट तर द्याल की नाही?
त्यासाठी आता मी पुन्हा एकदा गणेश हाकेंकडे जातोय.
एक तरी मिनिट द्याल की नाही मला? एक तरी मिनिट द्या ना
गणेश गणेश निश्चितपणे मी येतो पुन्हा तुमच्याकडे बाळासाहेब. गणेश हाकेजी, मागच्या वेळी तुम्ही म्हणता आहात की मविआ सरकारमुळे ते टिकलं नाही, इतर काही कारणांमुळे टिकलं नाही. यावेळी असं काय नेमकं सरकारकडे वेगळं आहे जे मागच्या वेळी नव्हतं, ज्यामुळे हे आरक्षण टिकेल? आणि दुसरा मुद्दा जो इथे वारंवार उपस्थित होतो आहे की हे आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरचं असणार आहे की पन्नास टक्क्यांमधलं असणार आहे?
नाही काय अमोल, दोन गोष्टी गेल्या वेळच्या आरक्षणाच्या आणि या आरक्षणामध्ये फरक असा आहे. गेल्या वेळेला जे मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात आले होतं आलं होतं ते विशेष कॅटेगरीमधून देण्यात आलं होतं.
हो
आता मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण हवंय. आणि बाळासाहेबांना मला म्हणजे बाळासाहेब सराटेंना मला म्हणजे मला त्यांना विनंती करायची, कायद्याचे पंडित आहेत, कायदे तज्ञ आहेत ते, की आता कुठल्याही प्रकारचं ओबीसी मध्ये तुम्हाला इन्क्लूड म्हणजे त्याला म्हणजे डिलिशन करायचं असेल किंवा ऍडिशन करायचं असेल तर दोन्ही गोष्टी करायच्या असतील तर आता केंद्र सरकारमध्ये जसा एस सी एस टी आयोग आहे तसं केंद्र सरकारमध्ये ओबीसीचा आयोग आहे आणि त्या आयोगाला आता घटनात्मक दर्जा आहे, तो स्वायत्त अशा स्वरूपाचा दर्जा आहे. एखाद्या राज्यातली एखादी जात जर ती ओबीसी मध्ये इन्क्लूड करायची असेल तर त्याला राज्य शासनानं <clears throat> त्या आयोगाकडे शिफारस करावी लागते आणि मग शिफारस ती आयोगाला जर ती योग्य वाटलं तर त्या पद्धतीनं आयोग केंद्र सरकारकडे तशा पद्धतीची शिफारस करून त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी घेऊन मग तुम्हाला संसदेमध्ये त्या जातीला त्या कॅटेगरीतून आरक्षण देण्याच्या संदर्भात निर्णय केला जातो.
हो
ही इतकी प्रक्रिया आहे आणि हे सगळे प्रक्रिया म्हणजे त्याच्यासाठी ते करत असताना तुम्हाला आहे त्या पर्सेंटेजमध्ये द्यायचं आहे की त्याला इन्क्लूड करायचं आहे, हा निर्णय हा संसदेमध्ये घेतला जाईल, संसदेमध्ये घ्यावा लागेल. तुम्हाला महाराष्ट्र सरकारला अशा स्वरूपाचा मला निर्णय घेता येणार नाही. महाराष्ट्र सरकार फक्त अशा स्वरूपाच्या संदर्भातलं आता मागासवर्ग आयोग नेमला त्यांनी आणि त्या मागासवर्गीय आयोगाने ज्या पद्धतीनं अहवाल दिलेला आहे त्या अहवाल ऍक्सेप्ट करून तशा स्वरूपाची शिफारस केंद्र सरकारला म्हणजे मागासवर्गीय आयोगाला ते करू शकतं.
अच्छा,
राज्य सरकारच्या हातात हे एवढंच आहे.
निश्चितपणे खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की महाराष्ट्र सरकार उद्या नेमकं काय करू शकतं याचा एक साधारण अंदाज आलेला असेल.
मला सांगू द्या, चुकीचा मुद्दा आहे, मला सांगू द्या थोडं.
हरिभाऊ राठोड यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. हरि हरिभाऊजी, प्रत्येकाला आपण शंभर सेकंदांचा वेळ दिलेला आहे जेणेकरून सगळ्यांना समान वेळ मिळावा, समान संधी मिळावी आपलं आर्ग्युमेंट मांडण्यासाठी. तुमचे शंभर सेकंद सुरू होत आहेत, बोला हरिभाऊजी.
मला एकशे वीस सेकंद द्या अमोलजी, प्लीज प्लीज, कारण आरक्षणाचा तोडगाही माझ्याकडे आहे आणि ज्या संविधानिक बाबी आहे याचा मी अभ्यासक आहे.
हो
आता जे हाके साहेबांनी सांगितलं सगळं चुकीचं सांगितलं, चुकीचं जाऊ नये. राज्य सरकारला अधिकार आहे, केंद्राला अधिकार आहे, तो आपण एकशे पाच घटना दुरुस्तीने परत आपण राज्याला घेतलेला आहे, त्यामुळे चुकीचं जाऊ नये. माझी विनंती आहे आपल्याला, हे आरक्षण आता खरं गोल्डन आवर्स आहे. गोल्डन आवर म्हणजे काय की विद्या विज्ञानाच्या भाषेमध्ये एखादा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला वाचवायचं असेल आणि त्याला वेळेवर ट्रीटमेंट मिळाली तर ते होऊ शकते.
हो
आता फक्त उद्या उद्या हे जे ट्रीटमेंट आहे मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण, याला मान्य भुजबळ साहेबच ट्रीटमेंट देऊ शकतात. भुजबळ साहेबांनी जर मनावर घेतलं की ओबीसीचा नुकसान होऊ नये तर सब कॅटेगरेशन करून ओबीसीमध्ये टाकून त्याला कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला अ ब क केलं तर हे सगळं प्रश्नच मिटून जातं.
हरिभाऊ, हरिभाऊ तुम्ही नाही नाही हरिभाऊ हरिभाऊ अत्यंत चुकीच्या पद्धतीनं तुम्ही गेले अनेक दिवस तुमचे स्टेटमेंट देत आहात.
माझी विनंती आपल्या मार्फत माननीय
हो हो
नाही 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 हरिभाऊ
भुज भुजबळ साहेबांना, उद्या तुम्ही केंद्र उद्या तुम्ही कॅबिनेटमध्ये हा प्रश्न लावून धरा आणि कृपा, हा बोला बोला
येस.
नाही नाही हरिभाऊ हरिभाऊ तुम्ही अत्यंत चुकीच्या पद्धतीनं नाही हॅलो तुम्ही स्वतःला कायदे तज्ञ म्हणता, आरक्षणाच्या संदर्भात तुम्ही अभ्यासक बनवता.
बोला बोला, प्रश्न विचारा.
तुम्हाला ओबीसी म्हणजे ओबीसीच्या संदर्भातला केंद्रातला जो आयोग आहे तो स्टॅट्युटरी आहे, पण या केंद्र सरकारनं घटनात्मक दुरुस्ती करून त्याला स्वायत्तता दिलेली आहे.
अहो तो आयोग,
जसं एस ऐकून घ्या, ऐकून घ्या हरिभाऊ, हरिभाऊ तुम्हाला जर कळत असेल तर ऐका.
एक मिनिट,
माझं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःला नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही अनेक दिवस सांगतात की मी पारच्यातला आरक्षणातला तज्ञ, आरक्षणातला तज्ञ, ऐकून घ्या.
अरे कळत असेल,
अहो या केंद्र सरकारनं जे
नाही गणेश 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 हाकेजी, तुमचा थेट मुद्दा
बोलू
आयोग नेमलेले आहेत
मांडा.
द्याल की नाही आम्हाला?
ते आयोग काय करतात? नाही ऐकून घ्या, त्यांनी त्यांची शिफारस लागते केंद्राचे, म्हणजे राज्याची तर शिफारस लागतेच लागते, राज्याने तर तो ही शिफारस त्या आयोगाला करावी लागते
एक मुंडा एक मिनिट,
ठीक आहे ठीक
केंद्रातल्या.
नाही
ठीक आहे ठीक आहे. ह्या या तांत्रिक मुद्द्यांमध्ये
हे तुम्हाला जर माहित नसेल तर तुम्ही
नाही
सध्या आपण
मला असं वाटतं
नाही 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 काही गरज
पडायला
की तुम्ही स्वतःला
नाही.
आपल्याला आपल्याकडे तेवढा वेळ
ऐका
कायद्याचे तज्ञ
नाही आहे.
ऐका,
हरिभाऊ
म्हणून घेत असाल तर मला वाटतं हे
नाही नाही
राठोड यांचा मुद्दा आपण ऐकून घेतलेला आहे.
अत्यंत चुकीचं आहे.
शेवटी आपण आपल्या वेळेची मर्यादा सांभाळावी लागेल.
नाही नाही ऐका हाकेजी, हाके हाके माझा माझा ऐका माझा, अहो हाकेजी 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 एक मिनिट, हाकेजी नाही नाही तुम्ही हे बघा अमोलजी अमोलजी
प्रमोद चुंचेवार यांच्याकडे आपण शेवटी जाऊया. प्रमोदजी, काय दिसतंय की एकंदरीत वेळ काढण्याचा हा सगळा प्रकार दिसतो आहे की खरंच काही हातात येऊ शकतं उद्या या दोन दिवसामध्ये?
नाही, आता जे हातात येईल तो सुद्धा वेळ काढण्याचाच प्रकार असणार आहे, कारण ते ज्या पद्धतीने स्वतंत्र आरक्षण देऊन मराठा समाजाला शांत करण्याचा प्रयत्न करणार आहे,
अमोलजी ज्यांना माहीत आहे ते सांगा बघा.
हो
पण नुसतं या स्वतंत्र आरक्षणाने होणार नाही, कारण जरांगे पाटलांची मागणी वेगळी आहे. त्यांचं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्याच्या संदर्भात जो मसुदा तुम्ही जाहीर केला आहे त्याला कायद्याचं स्वरूप द्या, कायदेशीर स्वरूप द्या आणि ते स्वरूप यांना उद्याच्या अधिवेशनात द्यावं लागेल. आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाची मागणी ही मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्या अशी आहे.
खरंय.
स्वतंत्र आरक्षणाची मराठा समाजाला त्यांनी मागणी केलेली नाही, कारण आतापर्यंतच्या न्यायालयीन अभ्यास बघता किंवा इतिहास बघता हे न्यायालयाच्या कसोटीवर स्वतंत्र आरक्षण टिकत नाही असा मराठा समाजाचा अनुभव आहे. त्यामुळे सगळे सोयरेच्या बद्दल काय निर्णय होणार आहे, कारण चार लाखाच्या वर आक्षेप सगळे सोयरे अधिसूचनेला आलेला आहे असं सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता तीन दिवसापासून दोनशे सहासष्ट अधिकारी मंत्रालयात अभ्यास करतायत, तर हा अभ्यास इतक्या कमी वेळात पूर्ण होईल का आणि सगळे सज सगळे सोयरीची अधिसूचना निघेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
निश्चित खरंय,
मला वाटते कायद्यापेक्षाही अधिसूचना जी आहे सगळे सोयऱ्याची तो अधिक ज्वलंत प्रश्न आहे असं मला वाटतं.
निश्चितपणे वेळेअभावी आपल्याला इथे थांबावं लागतं आहे. मात्र चारही मान्यवरांना मी सांगतो की आपल्याला निश्चितपणे आजचा वेळ कमी पडलेला आहे. इथून पुढे अजून जरी अर्धा तास दिला तरी सुद्धा ही चर्चा पूर्ण होणार नाही. मात्र उद्या आणि परवा अधिवेशनाच्या दरम्यान या वेगवेगळ्या पैलूंवर आपण नजर टाकत राहूया. तुम्हाला याविषयी आम्ही निश्चितपणे बोलतं करत राहू. तूर्त वेळ संपल्यामुळे या कार्यक्रमामध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे आभार. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा pudhari news.